लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमोल कोल्हे जोरदार प्रचार करत आहे. याच प्रचारावेळी महिला शेतकऱ्यांनी अमोल कोल्हे यांच्यासमोर शेती प्रश्नांविषयी गाऱ्हाणं मांडले. त्यात त्या म्हणाल्या, कांदा लागवड पासून काढणीपर्यंत 80 ते 90 हजार रुपये खर्च झाला. आता बाजारभाव मात्र पडलेला असल्याने हातात काही शिल्लक राहणार नाही. गाडी भाडे आणि मजुरांचा रोज देखील देता येत नाही. आमच्या गळ्यात दुधासाठी, कांद्यासाठी तुम्ही भांडा, अशी विनंती या महिलांनी खासदार डॉक्टर कोल्हे यांच्याकडे केली आहे.
आजी, काय भाव आहे कांद्याला? लागवडीपासून काढणीपर्यंतचा खर्च किती आलाय आणि काय मिळालंय?
एवढ्या एवढ्या कांद्याला ना म्हणजे 80-90 खर्च झाला असं.
हजार.
हा.
आणि आता काय भाव मिळेल?
आता ती पुढचं काय बाजार भेटतो, 10चा भेटतो का 8चा भेटतो, कसं काय आपण सांगणार?
मग हातात काय येणार तुमच्या?
मग सांगितलं ना, माती ती एखाद बारला असंच फेल जाते शेतकरी.
मग कसं भागवता सगळं?
मग आता काय करायचं?
खतांचं काय? खतं कशी मिळतात? काय भाव आहे?
खतांली बाजारली बाई 1200 1300 1400 गुण चाली खताची.
आता युरियाचं 500 रुपये गोणी.
3.5.
मग आता काय करायचं?
530 रुपये.
कांदा ठेवणार का पाठवणार?
आता बाजार आला का पाठवू, नाही तर आहे, नाही तर उकुडा भरू.
आता गेल्या वर्षी तर भरलं उकड.
तुमच्या शेतावरती या भागातले खासदार आलेले आहेत, यापूर्वी कुणी असं आलं होतं?
हा, मग खासदार आले समजा, तुम्ही काय होईना आले विचारलं, आता तुम्ही जर बाजार देता शेतकरी सुधरेल, नाही तुम्ही बाजारचा शेतकरी काय सुधारणार आहे सांगा बरं.
बरोबर.
यापूर्वी असं कोण आलं का?
हा, आत्ता तुम्ही आलेलेच, अजून तर नव्हते आले कुणी.
आलं का कोण शेतावर आलं?
अजून कोणीच नाही आलं.
सांगा त्यांना मग आता तुमच्या काय अडचणीत खासदारांना सांगा.
हां
त्यांनी कांद्यावरती आंदोलन केलं होतं, रस्ता रोको केलं होतं त्यांनी.
हा.
काय मग नेमकं तरी सरकार ऐकत नाही का मग दिल्लीतलं?
अहो एकट्या माणसाचं बाबा ऐकत्या, चार माणसं होईन तेच खरं, एकट्या माणसं कुणी घेतं का मानावरती?
नाही नाही.
असं आहे ते.
पण भांडलं पाहिजे कांद्यासाठी.
हा, पण तुम्ही आता तुम्ही देशात तुम्ही आहे, तुम्ही दिलं तर आम्ही घेणार न, शेतकरी आहे कष्टाखाली,
सगळ्यांसाठी बांधलं पाहिजे,
भांडू, एकदम बरोबर.
बरोबर ना?
भांडू कांद्या पाहिजे,
आणि मग
सगळ्या पायी बांधा, नुसता कांद्या पायीच नाही, दुधा पायी, गुरांसाठी, गुरांना सुद्धा बाजार भेटला पाहिजे.
दुधापायी भांडतो का?
आमचं जेवढे आम्ही कष्ट करतो ना तेवढ्याला आम्हाला बाजार भेटलाच पाहिजे.
शेतकऱ्याचं कायच ना, तुम्ही शेतकरी असतील का नसतील,
सोयाबीन
हा,
आणि मग काय फायदे बरं आम्हाला विचारून काय उपयोग आहे का आता?
आता आम्ही
हा, तुम्ही तसे आम्ही आहेत का नाही?
पानपट्ट्या भरतो तर 2-2 हजार रुपये पानपट्टी कशाच्या जीवावर भरायची आम्ही?
हम्म.
हा,
हा,
2 वर्ष सोयाबीन पडून आहे घरात, बाजार नाही.
बाजार नाही ते
सोयाबीन किती पडू नये घरात?
30 पोत आहे.
बरोबर तुम्ही बोलते.
30 पोतं पडू नये.
हा
आता नवीन सोयाबीन पेरायची वेळ आली जून महिन्यात.
हा,
हो.
शेतकरी ना कष्टाखाली चालावं तसं म्हणायचं. काय शेतकऱ्याला उत्पन्न नाही, पण हे पोटासाठी करणे बारी.
तर ह्याच कांद्याला मावळातून माणसं आणली तर गाडी भाडं 1500 रुपये दिलं. परत 40 माणूस होतं,
कांदा लावा 300 रुपये रोज.
300 रुपये रोज दिला. ते कांदे पडलं केवढ्याला आम्हाला. आणि त्याच्यातून आता.
हम्म.